लोकसभेच्या निवडणुका काही दिवसांवरती येऊन ठेपल्या. अनेक दिग्गज नेते यामध्ये निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र यात कित्येक नेत्यांना क्लिनचिट मिळालेले आहेत. यातीलच काही नेत्यांना मिळालेल्या आणि मिळवण्याच्या मार्गावर असलेल्या नेत्यांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी गणेश, आपण पाहताय AINnews. सुरुवातीला नारायण राणे, संदीप पवार, नवाब मलिक, हसन मुश्रीफ, छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, प्रतापराव सरनाईक, खासदार भावना गवळी, रवींद्र वायकर, बाबा सिद्दीकी, प्रवीण दरेकर, एकनाथ खडसे असे अनेक नेते यामध्ये आहेत. नारायण राणे दोन हजार सोळा मध्ये तीनशे कोटी रुपयाची मनी लॉन्ड्रिंग केल्याचा जामीन घोटाळ्याच्या राणेंवर ईडीने आरोप ठेवला होता. मात्र दोन हजार सतरा मध्ये राणेंनी काँग्रेस सोडली, त्यानंतर स्वतःचा पक्ष स्थापन केला. त्यानंतर राणे भाजपमध्ये आल्यावर हे सगळे आरोप आणि त्याबद्दलचा तपासही हवेत विसारला. अजित पवार सिंचन घोटाळा, शिखर बँक घोटाळ्याचे आरोप भाजपने केले. फडणवीसांसोबत पहाटेच्या शपथविधीनंतर लगेच अँटी करप्शन कडून क्लीन चिट देण्यात आली. बंड करत पुन्हा सरकारमध्ये सहभागी होताच शिखर बँक कथित घोटाळा प्रकरणीही क्लोजर रिपोर्टच्या माध्यमातून क्लोज करण्यात आलं. प्रफुल्ल पटेल नागरी उड्डाण मंत्री असताना विमान भाडे करारावर घोटाळ्याबाबत दोन हजार सतरा पासून त्यांची चौकशी सुरू होती. पण दादांसह ते भाजप सरकारमध्ये सहभागी होताच अवघ्या आठ महिन्यात त्यांना क्लीन चिट देण्यात आली. सीबीआयने क्लोजर रिपोर्ट सादर करत प्रकरण क्लोज केलं. छगन भुजबळ छगन भुजबळ यांची शंभर कोटीची बेनामी मालमत्ता आयकर विभागानं जप्त केल्याचा दावा किरीट सोमय्या यांनी केला होता. भुजबळ दादांसह भाजपसोबत आल्यानंतर मंत्री झाले आणि काही महिन्यातच या प्रकरणात त्यांना दिलासा मिळाला आणि प्रकरण देखील बंद झालं. हसन मुश्रीफ जावयासोबत मिळून शंभर कोटीचा आणि दुसरा एक हजार पाचशे कोटीचा घोटाळा केल्याचा आरोप सोमय्या यांनी केला होता. त्यानंतर ईडीने मुश्रीफांविरोधात मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल केला. तर कार्यालयात ईडीने छापेमारी केली आणि मुश्रीफांना चौकशीलाही सामोरं जावं लागलं. अटकेची शक्यता असताना तेही दादांच्या सोबतीने भाजपसोबत आले आणि कारवाई थंडावली. नवाब मलिक भाजप नेत्यांनी देशद्रोहाचे आरोप केले आणि अटक झाली. त्यानंतर तुरुंगात असताना दादांना पाठिंबा देणार अशा चर्चा सुरू झाल्या. नंतर लगेच ईडीने कोर्टात धुमजाव केलं आणि मलिकांना जामीन मिळाला. बाबा सिद्दीकी दोन हजार अठरा मध्ये बाबा सिद्दीकींच्या वेगवेगळ्या ठिकाणावर ईडीने छापेमारी केली. नंतर ईडीने चारशे बासष्ट कोटीची संपत्ती जप्त केली. तेच बाबा सिद्दीकी आता दादांसोबत पर्यायाने सरकारमध्ये आलेले आहेत. ईडीच्या भीतीने नाही तर विकासाने भारावले.
रवींद्र वायकर जोगेश्वरी कथित भूखंड घोटाळ्याचे आरोप सोमय्या यांनी केले आणि आता ईडीच्या भीतीने वायकर शिंदे गटात गेल्याची चर्चा आणि लगेच त्यांना दिलासाही मिळाला, सुरुवात झाली. खासदार भावना गवळी भावनाताईंवर शंभर कोटीचा घोटाळा केल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी केला होता. त्यांच्या पाच संस्थांवर ईडीच्या धाडीही पडल्या. त्यानंतर गवळींनी शिंदेसोबत बंड केलं आणि नंतर तपास थंडावला. प्रतापराव सरनाईक टॉप्स ग्रुप आर्थिक गैरव्यवहार मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी सरनाईकांवर सोमय्यांनी गंभीर आरोप केले होते. एकशे पंच्याहत्तर कोटीच्या फसवणुकीचं प्रकरण होतं. अर्थात आर्थिक गुन्हे शाखेने या प्रकरणाचा तपास बंद करावा अशी मागणी करणारा अहवाल सादर केला होता. त्यामुळे न्यायालयाकडून त्यांना दिलासा मिळाला. यामिनी यशवंत जाधव भाजप नेते किरीट सोमय्या यांनी पंधरा कोटीच्या घोटाळ्याचा आरोप केला होता. त्यानंतर आयटीने यशवंत जाधव यांना नोटीस बजावत घरावर रेड मारली होती. यशवंत जाधव कुटुंबाने हवाल्याच्या माध्यमातून यू ए ई येथील दोन कंपन्यांमध्ये गुंतवणूक केल्याचा आरोप शिंदेसोबत गेल्यानंतर चौकशी यांची थंडावली. मोहित कंबोज बँकेची शंभर कोटीची फसवणूक केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे, पण सीबीआयने या प्रकरणाबद्दल क्लीन चिट देत क्लोजर रिपोर्ट सादर करत प्रकरण दाबलं. शेवटी कंबोज यांच्या कंपनी विरोधात पुरावे आहे असं म्हणत न्यायालयानेच क्लोजर रिपोर्टला केराची टोपली दाखवली. एकनाथ खडसे भाजपमध्ये असताना दोन हजार अठरा साली भोसरी एम I D C भूखंड घोटाळ्यात अँटी करप्शन ब्युरोने क्लीन चिट दिले. त्यात त्यांचं मंत्रिपद देखील काढून घेतलं होतं. प्रवीण दरेकर मुंबई बँकेच्या पदाचा दुरुपयोग आणि बनावट कागदपत्रांद्वारे एकशे तेवीस कोटीचा घोटाळा केल्याचा आरोप होता. या प्रकरणात दरेकरांना आर्थिक गुन्हे शाखेने क्लीन चिट दिली आहे. प्रसाद लाड मुंबई महापालिकेच्या कंत्राटात फसवणूक केल्याचा दोन हजार चौदा मधील प्रकरण दोन हजार बावीस मध्ये आर्थिक गुन्हे शाखेकडून क्लीन चिट यावेळी देण्यात आली. आता या सगळ्या बड्या नेत्यांच्या अचानक कारवाया थांबल्या किंवा थांबवण्यात आल्या अशा अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. नेमकं भाजपची सत्ता आणि ईडीचा धाक किंवा सत्तेसाठीची लालच असल्यानं हे प्रवेश भाजपमध्ये झाले असेल का, असे अनेक प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात निर्माण होत आहे. लोकसभेचे बिगुल वाजले असून सर्वात भक्कम असलेले भाजपने अनेक बड्या नेत्यांना आपल्याकडे झुकवले असा देखील प्रश्न निर्माण होतो. एकेकाळी भाजपला संपवणारा आणि भाजपला अर्थात भाजपच्या विचारसरणीला विरोध करणाऱ्या अनेक बडे नेते आज भाजपच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या पक्षाचे गुणगान गात आहेत, त्यांचा प्रचार प्रसार करताय. हा अचानक बदल नेमका कसा, तेही अनेक बड्या नेत्यांमध्ये. खरंच त्यांना भाजपची विचारसरणी एवढीच आवडली का, की आता भाजपशिवाय दुसरा पर्याय नाही, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी AINnews चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा.